इंटरव्यू नहीं लेती का तू?
एक एक किलो दो जगो. बोलो भैया.
तीन किलो ना भाव बरोबर लगा.
दस रुपये कम देना.
हाँ.
दस रुपये कम देना, नब्बे रुपये.
अस्सी रुपये लगा लो ना.
तीन किलो बड़े बता दो. बोलो बोला. उधर काय लगा रहे, इधर गाठी लगाएंगे भाई. अरे रख काय उधर. अरे गोविंद, माझं नाव आहे जगदीश गोविंदराव शिरभाते. माझी दुकान हे कमीत कमी इथं दुकानात झाले ऐंशी वर्ष. हे आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायामध्ये. माझे दादा होते, माझे वडील होते, आता स्वतः मी आहो. अशी नाही सा नाही, बिलकुल नाही सारखं आहे. ने दरवर्षापासून लय कमी आहे. ठोकमध्ये कमी आहे आणि चिल्लरमध्ये कमी आहे.
सध्या काय ब-
बतासा गाठीचे रेट आहे तीस रुपये पाव, चा तीस रुपये पाव, एकशे वीस रुपये किलो बतासा गाठी. आणि हे गाठी स साचा गाठीचे भाव आहे शंभर रुपये किलो, ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो. गाठी साख साखरीनं दूध दूधनं बनते गाठी.
आपण स्वतः घरी
आपल्या स्वतः घ मजूर लावून आपण आपल्या स्वतः घरी बनवतो.
होय.
नाव चंदू चंद चंद्रकांत शिरबाते. आमच्याकडे आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालत आहे. आम्ही घरी, आमच्या घरीच कारखाना आहे. गाठी आम्ही तयार करतो. साखरेप्रमाणे पाक बनवून सनी साच्यामध्ये गाठी बनवतो. आमच्या आजोबापासून ऐंशी वर्षापासून हे व्यवसाय चालू आहे आमचा आला. आम्ही होलसेल चिल्लर डीलर असताना माल विकत असतो. होळीत होळीतनी जाळासाठी होळीला पूजेकरिता लोक गाठी नेतात, होळी खेळत आहे, रंग लावतात, गुलाल लावतात, तर त्यांना ते गाठी हे करते, यूज करते, वाटते, वाटतात ते गाठ्या लोकांना, नातलगायले वाटतात, लेकरायले वाटतात. त्या प्र आम्ही व्यवसाय चालत असतो. त्याचा बताशाचे हार आहे, पुन्हा मग खुले बतासे पण विकतो आम्ही, बारा एक महिने विकतो. ते बताशाचे हार सध्याला चाळीस पन्नास रुपये पाव हार आणि खुले बतासे तीस रुपये पाव, एकशे वीस रुपये किलो याप्रमाणे विकतो आम्ही. गाठाईचा वे रेट सध्याला तर माल आहे आमच्याजवळ, तर आम्ही तीस रुपये पंचवीस रुपये पाव, पन्नास रुपयाचे अर्धा किलो विकत आहोत. ग्राहकांचा आता प्रतिसाद तर थोडाफार कमी आहे. आता दोन दिवसाचा व्यवसाय असते होळीचा, शनिवार रविवारी, रविवारची होळी आहे आणि मग एक दोन दिवस आधी व्यवसाय चालू असते. ठीक आहे, साधारणप्रमाणे सध्या ठीक आहे व्यवसाय. चंद्रकांत शिरभाते.
गणेश महादेवराव डगवाळे, राहणार भातकुली. हे गाठीचे दुकाने लागलेले आहेत आणि गाठीचं महत्त्व म्हणजे होळीला खूप फार महत्त्व असते आणि गाठी हे भक्त प्रल्हाद यांच्या पिक्चरचं हा उत्साह साजरा केला जातो आणि गाठीला त्याला खूप महत्त्व आहे. गाठीला भाव सध्या आता गाठीला शंभर रुपये किलो आहे, ऐंशी रुपये पण किलो आहे आणि साठ रुपये पण किलो आहे. चांगल्या प्रतीची गाठी हे शंभर रुपये किलो आहे. एकदम उत्तम आहे आणि गाठी चांगली वाटली.